इकडं एकरूवरला वाट कडक यो बघ बघा, बघताय मस्त साईजचा एकरू आपल्याला भेटलाय. काहीतरी लागलाय. टोलका आलाय, टोलका टोलका टोलका. आता मस्त एकदा आहे ना गोरे पाण्याची शिकार. मसाला तर कडक सुगंध सुटलाय. मस्त आपला आंबट आता उकललाय.
थांबा येते थांबा.
बघा बघताय कडक असा एकदम आंबट आपला रेडी झालाय. तर नमस्कार मंडळी, मी GANESH koli, मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतो. तर आज असणाऱ्या सोबत बाय जतीन शेड असणाऱ्या सोबत हा निशी बाय. तर इकडं आज बघताय आपले घारापुरी आयलंड आहे. घारापुरी आयलंड असणारा आजची फुल नाईट नाईटमध्ये काय भेटेल आम्हाला, fishing ला काय भेटेल तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. बघा व्हिडिओचा आनंद घ्या, कारण थोडीशी धमाल पण असणार आहे.
येऊ दे.
काहीतरी लागलाय किलशी किंवा टोलका.
टोलका वाटते ड्रॅग वडव.
ड्रॅगोड होता ना तो, तरताच आलाय बघ.
काय आलाय रे? काय नाही, काय आहे काहीतरी आहे.
वरती कर वरती कर.
टोलका चिलूस आहे वाटतं.
टोलका आहे टोलका.
कालच्या साईडला दोघं बाजू आहे, एक साईडचं त्यांचं तरी
त्यांगा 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 त्यांगा. टोलका आलाय बघ, टोलका टोलका टोलका.
बाजू.
हे बरोबर बोललास ना, आता टोलका करते बोलत, आताच बोलून दिलास ना.
याला घासू नको खाऊन देऊ हं.
का
परत घास करतो.
आपल्या तोकरात का
जे हातान हातान
आपल्याकडे घास कमी आहे ना.
तो का एक आहे ना अजून काढता नाही येत, तू घाबरतो कोणाला?
पहिला पहिली शिकार लागली आपल्याला. तसं लागतच नाही तुला, गावातच नाही तसा हातान तो.
लगेच सोडलं सगळं त्याला.
नाही जे जे
आवरा घाबरत यो.
घे चल घे.
हो ना.
मग कावला भुर
त्याला मग अरे बोईस असतं तर किती कमाल झाली असती.
बघ कसा दिला बघलास का नाही? येस, इकडे दाखव इकडे दाखव यार, इकडे दाखव. चला पहिली शिकार लागली.
कमी नसतं.
काटा का ना पलालचा.
झाला बॉलांशी.
सेफ्टी काप ती सेफ्टी काप.
हे ब्लड नको.
आपण आता एलिफंटाला बोलल्यानंतर पहिला आपल्याकडे पाहिजे बेट अवेलेबल पाहिजे. तर बेटसाठी आपण पहिले करतो ढोमी. लाईव्ह बेटसाठी ढोमी, कारण इकडे सगळा गेम लाईव्ह बेटचा आहे. लाईव्ह बेटसाठी बघा काय छोट्या गल्या लावल्या, एकदम बारीक गल्या लावल्या आणि त्याला लावतो कोळंबी, कोळंबीचा घास. त्याच्यावर आपण गुतू ढोमी. मस्त इकडं एकरूवरला वाटतं, एकरूवरला वाटतं. टिंगला गलींची कडक. यो बघ कसला पीस काढलाय कडक एकदम.
जबरदस्त पीस, पहिला शेखरू. कडक जेवणाची सोय करतात पोरा, एकदम भारी. दाखव यांनी, यांनी करला यांनी. आता बघा आमची गर्दी जमायला लागली.
घासा नु
मस्त साईज बघता, एकदम जबरदस्त साईज एक किलो आहे, एखाद किलो होईल. बघा बघताय मस्त साईजचा एक किलो आपल्याला भेटलाय. ही दुसरी कॅच आहे आपली कडक. तर आता संध्याकाळ झाली, आपल्याला दोन टापा लागली माहिती आहे, मस्त आहे बघा, जबरदस्त दोन टापा लागली. जेवायला काहीतरी बनवायला पाहिजे कारण भूक लागली आमची, माणसं इलवायला लागली. अजून आठ वाजलं ना माणसं इलवायला लागली जेवायला. तर जेवाची सोय मस्त जबरदस्त केली यश पाटील यांच्याकडून यखरू देण्यात आलेला आहे. बघताय मस्त यखरू भेटला आपल्याला कडक. खवला करायची एक पद्धत आहे समजा इकडं बघताय, अख्खा एक खोबरीला घातला ना, हे बघा सगळी खवडा निघतात कडक ना. राहिली आपण घराची असा अख्खा बनवला पाहिजे ना,
हं.
कडक झाला असता एकदम ना, असं बनवलं होता. ही बस होत आहे.
काय शिकलास काय तुझ्या कापाला?
एम पी एच डी केली आपण.
पोर खरा.
यखरू आणि यखरू, यखरू तोराला त्रास नाही होय, फक्त यखरूचा डोका तोराला ना फुल फुल त्रास होतो फुल.
आता इसा.
काय वॅकन्सी असेल तर फॉर्म भरून टाकतो ऐसा कापा बिपाचा काय कटिंगला.
सगळा मावरा काटायला बरा वाटतं, एक यखरू तोरू ना बाबा कसं तरी झालं, दोन तुकडं तीन तुकडं झालं प्रशांत कसं तरी. हे बघ यखरू कडक फायनली आपला यखरू तोरून झाला. हे बघ मस्त जबरदस्त पीस. हे बघ कसं दिसतं बोनलेस कडक रे, इथं खावाची मजा वेगळीच असणार आहे. ही हाय आपली शेंडोरी वाम, यखरू सोबतच वाम खावायला मजा येईल.
कडक ना दोन टापा लागली पण जेवाची सोय एकदम आपली जबरदस्त होणार. पहिला तर खारे पाण्याने धुवून जेव सगळ्या कालेजी पेट आहे बापा, कोणला जाईल ती भेटाची नाही. बस झालं ना झिजाचा नाही भाव बारीक होईल आता.
हम्म त्यावर
ते जबरदस्त आपला मावरा साफ केला एकदम. यखरू आणि वाम यो म्हणजे आज वेगळाच कॉम्बिनेशन झालाय. यखरू आणि वाम खारेपाण्यात थोडासा धुलाय, मस्त एकदम क्लीन केलाय बघा. आता मस्त एकदा आहे ना गोरे पाण्याने शिकार कडक. चला मस्त गोरे पाण्याने थोडासा धुवू.
हा आता आल्यावर तुला भेटतो थांब, मी याला काय थांब.
साढ़े छह बजे टाइमिंग है, सात बजे तक निकल जाएगा.
हॅलो,
गोरे पाण्याने थोडासा धुला म्हणजे कसा खावाला आपण मग.
साडेसहा पर्यंत ये, सात वाजेपर्यंत
हे बघताय कडक आपला मावरा यखरू आणि टोलका या खावाला कडक खाऊ आपण.
मस्त रस कामा करतस.
फक्त आपण व्हिडिओ पुरतीच कामं करतो, बाकी काही कामं करत नाही आपण.
यो कोण आहे?
हा मी हेल्पर.
पंड्या
त्यांनी बाई यखरू कारलाय, त्याला आज काहीच नाही बोलू शकत आम्ही,
त्याचा सत्कार कर.
त्याला देव उद्या.
त्याच्यापासून जाऊ तुम्ही
आता आवरी पोरा उपाशी राहिली असती.
जाम विचार केलाय त्यांनी.
टॅग नाही घेणार.
हे बघ जुगार बघा जुगार.
घे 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 जुगाड आपला माहित आहे, ते दिवशी कशाशी तोला आज कशाशी
चाडा गावऱ्या हे बघ,
सगळं आहे आपल्याकडे सामान, टेन्शनच नाही. मस्त आपला बनवायची पद्धत सगळ्यांना माहिती आहे. मिरची आता काहीतरी पाहिजे ना, टोमॅटो नाही मग मिरची आलं मसाला,
तिकडे हा
यो बघ, यो पण टाक.
चिकन मसाला यो काही कधी टाकला काही नाही फरक पडत.
नलास
थोडासा आपण मिक्स करायला पाणी घेऊ. मसाला एकजीव करायचा आहे आपल्याला, त्यासाठी आपलं पाणी थोडंसं टाकायला पाहिजे. मसाला जर ठीक असला ना बॉम्ब बांधला.
तेलात
थांब थांब एकजीव कर पाहिजे. मसाला तयार करून घ्या कडक, काम पच्चीस करायचं आहे आपल्याला. आपला एक माणूस बसलाय ते साईडला काम पच्चीस करतंय. घे तेल घे,
गाणे नीट काल हो.
बस बस गाणवा
तेल बघ का नाही.
हे बाबा त्या दाखव
तेल बघ
ऍब्सल्यूट डायरेक्ट ऍब्सल्यूटचं तेल आहे.
Brand is brand.
आपला कसा मसाला एकदम जबरदस्त तयार झालाय, कडक मसाला तर कडक सुगंध सुटलाय. आता आपण टाकू त्याच्यात आपला भात आहे, त्याच्यामुळे आपला पाणी टाकणंच आहे.
बस टाक.
बंटी चवीप्रमाणे मीठ.
केव्हा तुझी काय नाही म्हणवी आय जाऊली मग ऐसा आहे का
नाही, तू घालून बरोबर आणते तो.
मिठाचा
बरोबर
बघ पाय.
टाइम.
मसाला होतोय नवरा टोप
हा?
चला मस्त आता आपला मसाला कालवून आता उकलवू, नंतर बघू. मस्त आपला आंबट आता उकललाय कडक एकदम. आता याच्यात टाकणार आहोत आपण मावरा. चला आपला मावरा कडक मध्ये एकदम
थांबा, येते, थांबा.
बघा, बघताय कडक उकळ घेऊ मस्त
तोडलंस कसं नाही का ते?
कडक असा एकदम उकळ घेऊ.
कापला बरा.
चला उकळला सर, आता उकळलाय ना मस्त. त्याच्यानं आपण आहे ना चिंच टाकतो, चिंच.
लिहू नाही.
अरे वा, पूर्ण खोल पूर्ण खोल.
हा.
अरे वल्या मिरच्या टाकायची गरज.
बघताय आता मस्त आपला आंबट शिजलाय कडक एकदम.
तेच मला.
तर बघताय मस्त आपला आंबट गायब झाला दुरान. कडक आंबट आपला रेडी झालाय.
चांगला बोले.
यखरू आणि टोलका मस्त जाऊन आपण त्याला खाऊ आता
काय ऐसे लोग है.
कडक.
भात बाजूला करू ये.
आता इकडं या बघा कसा आपला आंबट कडक एकदम झालाय.
कांदा होता, कांदा होता का रे?
<laughs> आता एक काम करा, प्रत्येकाचा प्रत्येकाने घ्या, नाहीतर ठेवा. पाक ज्या चला
यो काय यो. <laughs> पत्रावलीन घेऊ आता, श्रावण महिना चालू आहे.
या आता जेवायला मस्तपैकी कडक. श्रावण महिना चालू आहे बोलतो पत्रावळीन जेवायचा, पण नॉनव्हेज खावायचा आहे. टाटण कसं मजा येते खावायला.
ए श्रीकांत, तुझा उपाय भात काढलाय, तुला वेगळे करा.
हे बघ आमच्याकडे एक उपवासवाला पण माणूस आहे.
चाहिए क्या तेरे को?
माझी पिशवी दिख रहा असेल.
झालाय का ओके?
मस्त आलं, चला आता.
अरे होय त्याचे.
कांदा असताना एक मज्जा आली असती.
या नाव दाखव, येतो बरोबर दाखव. काय रे, कसा आलाय? चोरताय आणि चोरला नाही रे.
मग.
तर चला मस्त आता दहा वाजलं बरोबर, भूक लागली त्याच्यामुळे आता पटापट पटापट आमच्या सगळं संपवतून आमचा एक माणूस आहे त्याला ठेवू. तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली ना कमेंटमध्ये नक्की सांगा. मस्त आपल्या दोन टापा लागली, दोन्ही टापा इथंच आडवी. चला पण अजून कोणी चॅनल सबस्क्राईब नसेल केला ना तर फटाफट सबस्क्राईब करून घ्या, कारण अजून भारी भारी व्हिडिओ आपले चालू होते. कारण गणपतीनंतर आपला सीझन तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, जबरदस्त आपला fishing चा सीझन चालू होता. चला बाय बाय. व्हिडिओ लाईक करा, लाईक केल्याशिवाय जाऊ नका.